मनोज जरांगे-पाटलांच्या आंदोलनाची SIT चौकशीचे आदेश. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काही विशेष. विधिमंडळ अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आज दिनांक 27 दुसरा दिवस आहे. दरम्यान विधानसभेचे कामकाज सुरू होताच मराठा आरक्षणावरून सभागृहात गोंधळ पाहायला मिळाला. विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. दरम्यान मुंबई भाजपचे अध्यक्ष आणि आमदार आशिष शेलार यांनी जरांगे पाटलावर हल्लाबोल केला. जरांगेंच्या मागे कोण, कारखाना कोणाचा याची SIT चौकशी करण्याची मागणी त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सभागृहात केली. यानंतर जरांगे पाटलांच्या आंदोलनाची SIT चौकशी व्हावी असे आदेश विधानसभा अध्यक्षांनी दिले. पुढे बोलताना ॲडव्होकेट शेलार म्हणाले, काल मी मनोज जरांगे पाटील यांचा व्हिडिओ बघितला. यामध्ये महाराष्ट्र बेचिराख करण्याची भाषा जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यांच्या मागे कटकारस्थानाची भाषा आहे. जरांगेंची भाषा त्यांना शोभत नाही. राज्यात पंतप्रधानांविरोधात कटकारस्थान सुरू आहे. तसेच आमच्या जीवाला देखील धोका आहे. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी व्हावी असेही शेलार म्हणाले. कुणा एकाला समाजाची मोनोपॉली दिलेली नाही. आम्ही मराठा समाजासाठी प्राणपणाने काम करतोय, परंतु जरांगेमुळे मराठा समाजाची बदनामी होते. मोदींना चॅलेंज करणारे जरांगे कोण? सरकारला बेचिराख करण्याची भाषा कुणीही ऐकून घेणार नाही. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या मागे कोण आहे याची चौकशी व्हावी असे सभागृहात बोलताना ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी मागणी केली. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.